Hello guys, good morning, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर आज मस्तपैकी ऊन निघालेली आहे बाहेर आणि ऊन तशी रोजच राहते आणि आता एवढ्यात ऊन जास्त निघालेली आहे, म्हणजे ऊन जास्त असते एवढ्यात. सो आज काय झालं ना, आज म्हणजे कालची गोष्ट अशी झाली की गौरवच्या लॅपटॉपमध्ये ना प्रॉब्लेम झाला. गौरवचे जे पॅनल आहे मोबाईल म्हणजे सॉरी लॅपटॉपची स्क्रीन आहे त्याच्या साईडनी तिथे प्रॉब्लेम झाला, ते तुटल्यासारखं झालं तिथलं. आणि काय झालं की आता घेतला तेव्हापासून सर्व्हिसिंग नाही केला, त्याच्यामुळे I think problem झालेला आहे. तर काल मग इथे जवळच एक रिपेअर सेंटर आहे तिथे दाखवला, तर त्यांनी म्हटलं की आज संध्याकाळपर्यंत देणार. तर काल एकही ब्लॉग एडिट नाही झाला कारण लॅपटॉप नसल्यामुळे आणि ब्लॉग तर मोबाईलमध्ये एडिट करू शकत नाही. सो म्हणून मग आता बघू आता आज मिळेल तो संध्याकाळपर्यंत. आणि मग त्याच्यामुळे काय झालं की गौरवला आज वीक ऑफ टाकावा लागला. I think गौरवचा वीक ऑफ 5 तारखेचा होता, म्हणजेच उद्याचीच 5 तारीख. उद्याची 5 तारीख आहे ना गौरव?
हा,
उद्याची 5 तारीख आहे ना?
उद्याची 4 आहे.
तुला वीक ऑफ कधीचा होता?
उद्याचा 5 आहे बरोबर.
हां, तर उद्याची 5 तारीख आहे, उद्याचा वीक ऑफ होता. बट काय झालं की उद्याचा वीक ऑफ त्याला आज घ्यावा लागला, कारण आज लॅपटॉप नसल्यामुळे काम करू शकत नाही ऑफिसचं. सो म्हणून मग उद्याची सुट्टी आज घेतली. तर म्हटलं चला सुट्टी आहे तर वेळ वेस्ट न घालवता कुठेतरी बाहेर जाऊन येऊ. बाहेर म्हणजे एवढ्या उन्हात तर कुठे जाणार नाही आणि नागपूरमध्ये असे कुठले प्लेस नाही आहे जिथे जाऊन फिरून वगैरे येईल. आणि आहे काही मोजके तर ते तर बघून चुकलेलं आहे, काय तेच ते तेच त्या ठिकाणी जाईल.
काम आहे आपले महत्वाचे.
पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मला ना थोडे कामं आहे आज मार्केटमध्ये, म्हणून म्हटलं आज सुट्टी आहे तर फायदा घेते, मार्केटमध्ये जाऊन येते, लोणच्याचे आंबे वगैरे मिळते का बघते, ते पण काम आहे, कारण लोणचं पण टाकायचं आहे मला. आणि सोबत मला इतवारामध्ये जायचं आहे, कारण माझ्या ब्लाऊजला ना स्लीव्जसाठी मटेरियल कमी पडलं, ते आणायचं आहे. आजचा ब्लॉग बघा लास्टपर्यंत, तुम्हाला तर ब्लॉगमध्ये कळेलच काय काय कामं आहे आज माझ्या बाहेर तर. आणि सोबतच ब्लॉग थोडा लेट होईल, गॅप येईल, कारण तुम्हाला आता सांगितलं कारण लॅपटॉपमध्ये प्रॉब्लेम आला आहे, तर त्यामुळे काल तर काहीच एडिटिंग नाही झालं ब्लॉगचं आणि आज होऊन जाईल. तशी मी कम्युनिटी पोस्ट तर टाकलीच आहे. तर चॅनलवर जर का नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, सोबतच खूप सारं प्रेम द्या आणि आपलं लवकरच 2K subscriber complete करायचे आपले. आज ना बाहेर जायचं म्हटलं तर गौरव बघा आज मला पटापट हेल्प करत आहे. आणि इकडे थोडे भांडे होते 2-3, तो बोलला की चहाचे भांडे मी घासून टाकते. मी ऑलरेडी सगळे भांडे घासलेले होते, पण तो बोलला की चहाचे वगैरे भांडे तुम्ही घासतो. चला असा नवरा पाहिजे.
हे चहाचे भांडे आहे काय? हे चहाचे भांडे आहे काय?
Thank you, thank you so much.
Thank you. तू दाढी वगैरे करायला कधी जाणार आहे?
हे धुवर ते ना, मी करतो ना ते ब्लॉग मी बनवतो.
ते ना मी करते ना, मी तर तुला म्हटलं धुते मी, तूच बसला, तू व्लॉग सुरू कर.
डाळी.
मला बोलते तू व्लॉग सुरू कर, मी करतो. ॲक्च्युली काय झालं ना की मी लास्ट टाइम आयब्रो केली होती पुलगावला, पण नंतर आयब्रो केलीच नाही मी. आणि मला आयब्रो करायचा इतका कंटाळा येतो, कारण मध्ये इतकी आग करून घेणार उन्हाळ्यामध्ये. आणि तर चला मी करते पटापट कामं आता, तुम्ही बी रोल एन्जॉय करा तोपर्यंत. हां,
A few inches later.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तसं तर आम्ही आज लेट उठलो आणि काल रात्री जरा थोडासा कांड झाला की 3 वर्षापासून लॅपटॉपचं मेंटेनन्स नव्हतं केलं ॲक्च्युली. म्हणजे लॅपटॉपचं मेंटेनन्स इन the sense की त्याला हार्ट अटॅक आला होता, डिस्प्ले गेला होता, तर त्याला रिपेअर केला होता मी. तर म्हटलं तोपर्यंत तर काही झालं नाही. 4-4,500 रुपये खर्च लागला त्याला. त्याचा हिंजेस, हो फ्रॅक्चर झाला होता ॲक्च्युली.
हा हार्ट अटॅक होतं, हे फ्रॅक्चर होतं.
हा फ्रॅक्चर होता, तो हार्ट अटॅक होता, तो डायरेक्ट बंदच पडला होता तो. तर काल इथे बरं झालं, इथे नवीन हुडकेश्वरला इथेच दुकान खुललं आहे बाजूलाच. तर इमर्जन्सीमध्ये जस्ट मी म्हटलं चला आता ब्लॉग एडिट करतो. जसं ओपन केलं तसं एक साईडचं निघालं, मग लगेच गेलो. तर माझा वीक ऑफ होता उद्याचा, पण अनफॉर्च्युनेटली आज मेल टाकावा लागला आणि मग आजचा वीक ऑफ स्विच केला. तर असा खेळ झाला आहे तो. आता पाहू त्याचा काय म्हणते. आणि ब्लॉग एक दिवस जरा लेट येईल, म्हणजे लेट झाला. हा जो ब्लॉग बघत आहे तुम्ही कधी येईल काही सांगता येत नाही, ठीक आहे. हा ब्लॉग आहे मी जो शूट करून राहिलो तो नेक्स्ट डेचा आहे. एक दिवसाची रोजी हप्त्याभराची भाजी.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
चला असो, होतच असते, आयुष्य आहे. उद्या काय होईल काही सांगता येत नाही. मी विचार नव्हता केला का लॅपटॉपचा असे हाल होईल, फ्रॅक्चर होईल त्याची.
A few moments later.
तर गाईज आता झालो आहे रेडी. नाही इकडे ग्लास. तर रेडी झालो आहे, आता निघतो.
क्लचर खूप बेकार आहे, मी हाच लावते मोठा, पूर्ण केस तोडते, आताच तोडले माझे केस.
मोठाच लाव ना. तर जाऊ आम्ही, थोडंसं एक दोन काम आहे.
हा
आणि पहिले तर नाश्ता करायचा, खूप भूक लागली आहे भयंकर. 12 वाजले, काही खाल्लं नाही.
म्हटलं मी बनवते पण तू नाही म्हणते ना.
राहू दे, बाहेरच खाऊ.
इकडे मस्त खालच्या काकूने, जे घरमालक काकू आहे आमचे, त्यांनी 10 पोळे टाकलेले आहे. हे आहे ते मिक्स पीठ असतं बहुतेक, त्याचं पण टाकलेलं आहे त्यात काही. मला मिनी ब्लॉग टाकायचा असतो पण मिनी ब्लॉग टाकू शकत नाही. अरे वा, थोडा वेळ आधी एवढा भयंकर सीन झाला, म्हणजे ऍक्सिडेंट होता होता वाचला. आम्ही तर सगळं, आपण किती वाचलो, मागे होतो, नाही तर काही करायला 3 गाड्या उडवल्या असत्या भाऊसाहेबांना. तर आता आलो आहे, नाश्ता करतो आणि मग जाणार तिकडे. ऊन खूप जास्त आहे, थोडशानी वाचलो आता. म्हणजे आमचं काही नसतं झालं, पण आम्ही सिग्नल वरून मागे होतो.
बाईची पंढरली घाबरली.
किती, एक प्लेट का 2 प्लेट?
अरे एक मेंदूवडा, मेंदूवडा आहे.
एक मेंदूवडा आहे, डोसा पण आहे. तो डोसा खायचा. ते मी इडली घेतली आहे आणि गौरवनी जसा मेंदू खातो तसा मेंदू वडा. मेंदू खात आहे गौरव.
भारी टेस्ट आहे, एक नंबर.
मग एक महिन्यानंतर इडली खात आहे आणि टेस्ट एक एवढी छान आहे ना. मला समोसा वगैरे हे सगळं खाण्यापेक्षा ना इडली तसं साऊथ इंडियन खायला आवडतं.
A few moments later.
आता लोणच्याचे आंबे तोडायला आलो आम्ही. भाऊ आंबे तोडून राहिले.
तू स्पेशल लोणचं पण आणला? आणले होते ते ॲक्च्युली नरम होता आंबा आणि कमी होता.
कसं वाटतं लोणच्यात
आंब्याचं लोणचं टाकून बघ.
आंबे फोडणी?
लास्ट टाइम आपण एक किलोचं टाकलं होतं, ते लगेचच संपलं होतं ना.
शायनी म्हणून आली का? लक्षात ठेव बेटा. मगाशी लय पाणी टाकलं होतं अंगावर, आता लय तहान लागली बेकार. तर घरी जातो, हात झोमून येतो. कम बेकार दिसून राहिलो तुम्ही. अजूनही थंड, अजूनही थंडच आहे.
गरम खूप होऊन राहिला, डेंजर गरम होऊन राहिलं, म्हणजे आग पेटते. मग अशी ट्रक जवळ ते गेलं, बस जवळून गेली, असं वाटलं की आग लागली की काय.
अरे बापरे, आज
बिसलरी घेऊन पाणी खाली करून टाकलं ना, खाली बिसलरीच्या मध्ये ठेवून दिलं.
मी अंगावर पाणी टाकलं होतं मस्त थंड थंड.
हा हुशार.
त्याच्या आधी बसलो इथं मस्त.
आपल्याला ते घ्यायला लागेल.
काय
हवन कुंड है, हवन ते हवन हवन
हो
थकला का?
ऊन ऊन
ऊन एवढी भयंकर आहे की माणूस लंबा इथे मस्त बसून माहिती आहे का, इकडली कूलरची हवा घेऊन राहिलाय आणि काका आमचे आंबे फोडून राहिलेले आहे.
कूलर लागला, मस्त हवा लागून राहिली.
तर आधी आता किती किलो घेतलं आपण? 3 किलो? 3 किलो घेतले आहे. तर बघू अंदाजा कट केल्यावर वाटलं तर परत 2 किलो ॲड करणार, कारण 5 किलोचं लोणचं बनवणार मी यावेळेस, म्हणजे वर्षभर टिकणार नाही. तर हा शैतान 1 किलोचं लोणचं एका महिन्यात खतम करतो. आणि यावेळेस मी ना भरणी अशी घेणार लॉकवाली, ज्याला लॉक लावता येईल.
त्या बरणीवर लिहायचं एकच लोणच्याची फोड काढल्या जाईल त्यातली, जास्तीच्या काढायच्या नाही.
मोबाईलचं वेट पाहू का किती होतं?
अबे साले.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
हे बघा महाहुशार.
म्हणजे मायनसमध्ये मायनस.
मोबाईलचं वेटच नाही, माझ्या मोबाईलचं असेल वेट.
अच्छा, ऐसा कुछ है.
हा बरोबर आहे.
240 ग्राम का मोबाईल है मेरा.
A few moments later.
आता आलो होतो ज्यूस घ्यायला आणि मी पायनॅपलचा ज्यूस घेतला आहे आणि गौरवने मँगो ज्यूस घेतलेला आहे. आम का रस, गौरवचा फेवरेट आम का रस.
त्या स्ट्रॉंग आता दे ना इकडे.
Thank you.
2,000 years later.
तर आता वाजले 5 आणि इकडं कामं चालू आहे आमचे. पुसून घेतो झट फट बोलतो मग तुमच्यासोबत, तो फक्त बीरोल एन्जॉय करा.
तर गाईज आता वाजले आहे सायंकाळचे 6, 6:30 आणि गौरव गेला आहे बाहेर त्याचा लॅपटॉप आणायला, कारण त्यांनी सायंकाळी बोलवलं होतं लॅपटॉपसाठी. सो म्हणून त्याला म्हटलं जा जाऊन ये तोपर्यंत. आणि आता थोडं फ्रेश वगैरे होतं म्हटलं, झाडू वगैरे झालं लावून, छान दिवेबत्ती वगैरे लावायची आहे, तर थोडं फ्रेश वगैरे होऊन जाते. आणि मगाशी तर तुम्हाला दाखवलंच मी की मला बाहेर मार्केटमध्ये छान लोणच्याचे आंबे दिसले, तर मग मी लोणच्याचे आंबे घेऊन घेतले. आणि गौरव मला बोलला की 1 किलोचंच लोणचं नको बनवू, कारण 1 किलोचं लास्ट टाईम मी बनवलं होतं, तुम्ही बघितलं असेल. काय झालं की 1 किलोचं लोणचं 2 दिवस म्हणजे 2 महिने नाही पुरलं, 1-1.5 महिन्यामध्ये खतम. तुम्ही तर बघितलंच असेल, हेल्प पण केली, कारण आवड खूप जास्त आहे, खायची आवड आहे, तशीच हेल्प पण करायची आवड आहे. तर त्यातल्या बिया वगैरे काढू लागल्या आणि छान क्लीन पुसू लागलं मला, मस्तपैकी पुसून घेतल्या कोरड्या छान. आणि त्याच्यानंतर मग मी हळद आणि मीठ टाकून असं 2 याच्यामध्ये ठेवलं, कारण एवढं मोठं भांडं नव्हतं माझ्याकडे ज्याच्यामध्ये 5 किलो आंबे मावेल. तर थोडं गंजामध्ये टाकलं आहे आणि थोडं याच्यामध्ये कोपरामध्ये ठेवलं आहे. तर आता त्याला झाकून ठेवलं, पुन्हा रात्रभर त्याला छान मिठामध्ये आणि हळदीमध्ये ठेवणार.
A few moments later.
छान मस्तपैकी आता हातपाय वगैरे धुतले, फायनली फ्रेश झाली. खूप गरम होऊन राहिलं.
गौरव अजूनपर्यंत आलेला नाही आहे, कारण या लॅपटॉपमुळे ना खूप परेशान झाला आहे माणूस. नवीन लॅपटॉप अपडेट करते म्हटलं, मागेच विचार होता, बट झाला का लॅपटॉप? झाला नाही रिपेअर? मी आता फोनच करणार तुला.
साडे
ते तर घेणारच होता ना 950. काय केलं मग त्यांनी बघू दे.
आणि हिंजेस रिपेअर केला.
हे काय फेविक्विक लावलं त्याला?
काय माहीत काय लावलं तो.
फेविक्विक सारखं दिसत आहे. हिंजेस म्हणजे काही नवीन काही टाकलं नाही का मग? नवीन काही टाकलं
नाही नाही, हिंजेस टाकलं नवीन.
टाकलं ना?
हो.
पूर्णच तुटला होता बरं. आता गेलाय गौरव सामान आणायला परत बाहेर. लॅपटॉप घेऊन आला. त्याचा मूड अपसेट होतो की लॅपटॉपमध्ये किती प्रॉब्लेम सुरू आहे म्हणून. त्याला म्हटलं असू दे, घेऊन घेऊ. तर कसं जसं समजून सांगितलं आणि आता गेला तो बाहेर. त्याला म्हटलं जा सामान घेऊन ये. त्याने आंघोळ वगैरे केली, छान फ्रेश वगैरे झाला आणि सामान आणायला गेला. माझं पण दिवेबत्ती वगैरे झाली.
आत्ता लॅपटॉप आणला आहे आणि तो अजूनही व्हेंटिलेटरवर आहे. तो ICUमध्ये होता आतापर्यंत. बघा, हा इथून इथं बँडेज लागलेलं इथं आणि हे सगळं बघा, इथं फुटपाट झालं, हे इथं इथचा स्क्रू गेला आहे आणि बॅटरीचं डिस्कनेक्शन झालं याचा. आता 24 तास बॅकअप पाहिजे पॉवरचं, त्याच्याशिवाय हा चालू होत नाही. आतापर्यंत बिचारा चांगला होता, आता माहिती नाही काय झालं. तर 13 महिन्यात कडकी असं वाला काम होऊन जाईल. ब्लॉग एडिट व्हायच्या एक दिवसाची गॅप गेली. आता थोडंसं रात्रभर बसून 1-1.5 2 वाजेपर्यंत ब्लॉग पण एडिट नाही झाला ना अपलोड झाला, तर त्यासाठी आता थोडंसं आज रात्री बसावं लागेल. त्याला उद्या पुन्हा 10 तारखेला पुन्हा दाखवायचं, कारण की बॅटरीचं डिस्कनेक्शन झालं. आणि इकडे लोणचं बनवणं चालू आहे. गूळ.
गुड किसून राहिले.
माझा मोबाईल झाला आहे फुल आणि म्हणून इकडे आता लोणचं असं झणझणीत बनणं चालू आहे, एक नंबर. पण त्यांनी लोणच्याची फोडीनं एक नंबर कापून दिल्या.
त्याला म्हटलं छोटं छोटं काम. आपले तर खाणारे कसं आहे ना, <laughs> एखाद्या घेणारे, तर म्हटलं त्याला छोटं छोटं का नाही रे, पाणी सुटतं ना त्याला मिठाने याचं गुळाचं पाणी नाही सुटत का?
<laughs> तेल पण टाकलं तू? अरे हो. आणि इकडे पण बनणं चालू आहे जरा.
ते एक भांडं मोठं नसल्यामुळे असं करावं लागतं.
आणि ही आणली आहे भरणी आम्ही, मी आणली आहे भरणी.
ते आमच्याकडे मोठी म्हणजे मोठी भरणीच नव्हती काचेची, म्हणून म्हटलं हे घेऊन या.
ते आता ड्रायर लावतो जरासं आणि भरणी सुकून देतो जरा.
हे बघा, भरणी सुकवायला सांगितली होती मी.
जुगाड.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
टॅलेंटेड लोक. आणि माझा ड्रायर घेऊन मस्तपैकी इकडे भरणी सुकवणं सुरू आहे आणि मी इकडे सगळे मसाले वगैरे लोणच्याची तयारी करते. आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घालून पहिले आधी जे भाजून घ्यायचं ते भाजून घेते. हे बघा, इकडे तेल टाकणं सुरू आहे. इकडे लोणच्यामध्ये ऑलरेडी गूळ वगैरे टाकून ठेवलेलं आहे सगळं. आणि इकडे सगळे मसाले इकडे हे रोस्ट करून ठेवलेलं आहे, मसाले वगैरे काढून ठेवले आहे इकडे सगळं. हिंग पण आणला, कारण हिंगनी लोणचं लॉंग टाईम टिकतं. बस झालं असेल, किती काढणार त्यातलं तेल?
असे एक थेंब थेंब की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू.
अबे साले।
तर सध्याच मी एक एवढं तेल घेऊन आलेली आहे. आता त्याच्यामध्ये परत मग मी गरम करून सोडू शकते. मुरलेलं आहे, त्याच्यामध्ये याचं पाणी पण सुटलेलं आहे मिठाचं, आणि कारण ऊन खूप आहे त्याच्यामुळे टेम्परेचरनुसार मी जास्त वेळ आंबे ठेवले नाही आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मग मसाले वगैरे जे काही आहे ते सगळं टाकून देऊ. ते पहिले गॅस बंद करू थोडं.
मोहरी टाका लागते ना.
हे डाळवा, मोहरी नाही, लोणचं डाळवा, डाळवा
मोहरी नाही, सॉरी, काय म्हणतो त्याला? नाही ना,
मसाला,
याला याला याला
डाळवा रे बाबा, मोहरीचा डाळवा.
हां, मोहरीच असते ना, म्हणजे मोहरी.
तापायला ठेवा.
आता टाकला मसाला आणि हे इथे पण टाकला मसाला. आता याच्यानंतर कोणती प्रोसेस असते का?
त्याच्यानंतर आता तेलामध्ये सगळं टाकून ते तेल आहे ना याच्यामध्ये टाक.
अच्छा,
डेंजर होत आहे गरम.
तेल जायला ना याच्यात. इकडे तेल झालेलं आहे. हो, झालं असेल थंड. ते पूर्ण नाही टाक लागत ना, फक्त मोहरी टाक लागते ना? हे टाक लागते का?
हो, हे सगळं टाकासाठीच आहे लोणच्यात, लोणचं खराब नसतं.
अच्छा अच्छा,
त्याच्यात टाकला आहे डाळवा, काळे मिरे, थोडी सौंफ, लवंग, असं भाजलेलं, फक्त रोस्ट केलेलं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी जास्त नसल्या ना, माहिती आहे का, लोणचं टिकत नाही.
हां, ते आहे म्हणा.
तर हे बघा गाईज, इकडे आपला मसाला पूर्ण रेडी आहे लोणच्याचा. सगळं याच्यामध्ये लवंग, सौंफ, डालवा वगैरे सगळं सगळं टाकलेलं आहे तेलामध्ये.
हो, हे काय चम्मच काढ ना.
हळू घे, हळू घे, बघ हळू सांभाळून.
असं
बाबू हालन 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 हालन.
झम्म गरम होते.
थांब थांब थांब, पकड पकड, हे पकड, हे पकड.
तर गाईज असं एवढं सगळं सामान आहे आणि इकडे तेल ठेवलं आहे गरम आणि इकडे सगळं एक नंबर मस्त छोटे छोटे फोडे करून दिले रे त्यांनी.
मी म्हटलं त्याला, मला माहित होतं आपल्या इथं लोणचं निघत नाही जास्त.
हो का? टिकणार पण नाहीच
त्याला म्हटलं बारीक बारीक करा दादा.
म्हणून त्यांनी बारीक दिला ते करून.
हा, कारण या आधी ना कधी लोणचं बनवलं,
आणि स्वाती
पण हे तुला आवडतं म्हणून तुझ्यासाठी खास. स्वातीताई ब्लॉग बघत असेल तर उद्या भरणी घेऊन येऊन जायचे. स्वातीताई उद्या नको येऊ, लोणचं मुरल्यावर ये.
मुरल्यावर येशील.
तिने त्या दिवशीच म्हटलं मला, आईला सांगून ठेवलं आहे म्हणे मी जान्हवी लोणचं लोणचं आहे.
हो का? गाईज पाहू शकता आता फायनली
हे बघा लोणचं किती छान बनलेलं आहे आपलं, मस्त एक नंबर. याची मजा आता खरी मुरल्याच्या नंतर कळेल.
झणझणीत लोणचं झालं आहे.
दिसत आहे व्हिडिओमध्ये छान.
वाव.
आणि इकडलं पण मस्त, कोपरमधलं पण छान झालं आहे. सो बघा गाईज, असा मसाला मस्त झाला ना एकदम.
ते मुरल्यावर छान दिसेल ते.
आता भरणीत भरल्यावर आणखी छान दिसेल ते. <laughs> एवढे येऊन जाईल या भरणीत है ना. आणि एवढ्या त्या दोन भरण्यांमध्ये बघा ग्रेव्ही बघ, दाखव ग्रेव्ही. हे बघा लोणच्यातली ग्रेव्ही बघू शकताय तुम्ही.
पाहिजे उडवशील तोंडावर फसकन.
ते सराट आहे मध्ये म्हणून त्याने होते.
<laughs>
खूप काय चालू करायचं आहे आपल्याला.
वाव. तर बघा गाईज आता
हे बघ ते आता मुरत आहे ना, तर कसं नरम नरम होऊन राहिलं असेल ना ते. तर खाली गेलं ना लोणचं,
पण तेल तर आलं यार मस्त. हो ना, मिक्स करून टाक, मी तुला तेच म्हटलं.
बसत आहे याच्यात खूप.
बसते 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 पूर्ण आता बसते.
आतापर्यंत नाही बसलं पण आता बसून राहिलं ते. 5 किलोच्या गंजामध्ये बरोबर लोणचं बसलं आपलं. 5 किलोचं लोणचं.
हे बघा आता एका ह्याच्यात मिक्स केलेलं आहे. आता जेवायचं.
हो आता पहिले भरून घेते, हात भरलाय तर.
10 वाज गए
हो तो भरून घेते. मला ते छोटी बरणी क्लीन करून दे, मी तोपर्यंत मोठ्या भरणी भरते.
बेटा. हे ठेव अंदर खाली, याच्यात भरणी ठेव.
हो त्याच्यात भरणी खालून भरण ना.
अरे हो यार बेटा, मोठा चम्मच नव्हता का बेटा?
नाही ना, एक पण नाही आपल्याकडे.
पण आपण मोठे कामं नाही करत ना आचारीवाले.
<laughs> आचार्यवाले का?
काय हे आईने घेऊन दिले होते गंज, म्हणून ते तरी आहे, नाही ते नसते राहिले.
नाही नाही नाही, आपल्याला आता बिझनेस चालू करावं लागेल तर मोठे गंज ठेवावंच लागेल.
आणायला लागेल मग मोठे गंज.
मोठे गंज, चम्मच.
कसं दिसतंय लोणचं?
मस्त झणझणीत दिसून राहिलं आहे.
एकदम स्पायसी ना, वाया जात आहे ना भरणीवर.
Finally guys,
बापरे, माझ्या होटाची वगैरे आग काढली आहे.
mission लोणचा has been done.
Completed. आणि कोण म्हणते 5 किलोचं नाही मावण, म्हणून आम्हाला असं वाटलं नाही एवढं भरलं आणि एवढं भरलं. त्याच्यामध्ये ना थोडं आंब्याचं टाका लागलं 1 किलो, अर्धा किलो.
आम्हाला वाटलं पहिले 5 किलोचं मावणार नाही, पण मावलेलं आहे. हे झणझणीत लोणचं झालेलं आहे.
याच्यात अर्धा किलो टाका लागेल आंबा, म्हणजे ते थोडंसं मसाला आहे ना याच्यात भरपूर आहे, पण भरपूर मसाला आहे याच्यात. जास्त मसाला आहे, पण मसाला कुठपर्यंत आलाय
इथपर्यंत मसाला आला आहे आणि असं लोणचं झालं आहे.
आणि तेल इथपर्यंत आहे, बरोबर झालाय ना. अर्धा मसाला आहे ना अर्धा तेल आहे.
सो फायनली गाईज, ही एक भरली आणि ही एक भरली, म्हणजे टोटल झणझणीत झालं आहे लोणचं. आता झणझणीत आम्हाला लागली आहे भूक. आणि तू काय करून राहिली आहे?
पहिले मला एक थोडासा <laughs> पोछा लावून घेते का, मुंग्या उंग्या लागत नाही कुठे, गोडसर वगैरे सांडलं तर मुला.
हे दूध ठेवून देऊ अंदर दूध.
हा हो, आतमध्ये.
आता किती वाजले गाईज बघा, 10:45, 11 वाजून राहिले. आणि आता आमचं जेवण घेऊन बसलो आहे जस्ट.
सह लेंगे थोड़ा सा।